नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, मोठी बातमी जी आर पारित, दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये आपण बातमीचे टायटल शीर्षक पुढील प्रमाणे आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मंत्रिमंडळाचा शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे अपडेट आणि त्याचबरोबर आनंदाची बातमी समोर आली आहे. काही दिवसापूर्वी मंत्रिमंडळाचा अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय झालेला होता आणि त्याच अनुषंगाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे किंवा झालेला आहे. त्याचा फायदा राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना, वेगवेगळ्या कॅडरच्या कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि याच संदर्भातील संपूर्ण माहिती देणारा, अपडेट देणारा आजचा हा महत्त्वपूर्ण महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काय आहे संपूर्ण व्हिडिओ, तर त्या व्हिडिओत शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आहे, तर ते पाहूया. पदोन्नतीच्या संदर्भातला हा शासन निर्णय असून पदोन्नती ही सरकारी कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. आता महाराष्ट्र शासनाला जो निर्णय घेतला आहे तो निर्णय दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अनुषंगाने घेतला आहे. यासाठी एक मंत्रिमंडळाची बैठक पार पडली होती आणि या बैठकीमध्ये जे दिव्यांग कर्मचारी आहेत, ज्यांचं कॅडर ड ते अ आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना आता पदोन्नतीमधील चार टक्के आरक्षण आता राज्य शासनाने दिलेले आहे आणि हे आरक्षण तीस जून दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आलेले आहेत. हे विशेष आहे आणि त्यामुळे आता निश्चितच पदोन्नतीमुळे चार टक्के कोठा आता या शासन आदेशान्वये दिव्यांग कर्मचाऱ्याच्या संदर्भाने मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच दिव्यांग कर्मचाऱ्यांची मागणी बऱ्याच दिवसापासून पूर्ण झाली आहे. अखेर ती मागणी पूर्ण पूर्णत्वास आली आहे. आता या संदर्भातील शासन निर्णयामुळे चार टक्क्याचे आरक्षण आता पदोन्नतीमधील संवर्ग ड ते अ पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. या कर्मचाऱ्यांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी राज्य शासनाला निश्चितच हा शासन निर्णय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे असे आपल्याला म्हणता येईल. या संदर्भात शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिंक देण्यात आली आहे. ती शासन निर्णयाची लिंक आपण पाहू शकता. ही शासन निर्णयाची लिंक आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही निर्णय दिला आहे, तेथून आपण त्याची पीडीएफ सुद्धा घेऊया. तर रोज दररोज नवनवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय आणि बातम्या आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि नवनवीन अपडेट जाणून घ्या. आपल्या सेवेत अहोरात्र Active Education YouTube channel सदैव नवीन व्हिडिओ घेऊन तयार आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.